नमस्कार सखी हो, आज आपण पाहणार आहोत सध्या प्रचंड ट्रेंडमध्ये असलेल्या 5 पैठणी साड्या, ज्या प्रत्येक मराठी लुकला रॉयल टच देतात. पैठणी साडी म्हणजे फक्त एक वस्त्र नाही, ती आहे मराठी संस्कृतीची शान आणि ओळख. नाजूक मोर, कमळ, वेळबुट्टी डिझाईन आणि सोनसरी जरीची काठ प्रत्येक पैठणीला देते रॉयल लुक. लग्न असो, सण असो किंवा खास कार्यक्रम, पैठणी साडी परिधान केली की लुक होतो अगदी राजेशाही. आजकाल क्लासिक रंगांपासून मॉडर्न शेड्सपर्यंत पैठणी साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. पहिली क्लासिक मोर पैठणी, मोराच्या नाजूक डिझाईनसह पारंपरिक रंगसंगती, लग्न आणि सणांसाठी सदैव ट्रेंडमध्ये. दुसरी ब्लॅक पैठणी साडी, ब्लॅक रंगात सोनसरी काठ, मॉडर्न प्लस ट्रेडिशनल कॉम्बिनेशन, तरुण मुलींमध्ये सुपरहिट. तिसरी pastel shade Paithani, baby pink, mint green, lavender रंगातली पैठणी, हलकी, एलिगंट आणि रिसेप्शनसाठी परफेक्ट. चौथी डबल बॉर्डर पैठणी, जाड दुहेरी काठ आणि रिच पल्लू, राजेशाही लुकसाठी बेस्ट चॉईस. पाचवी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पैठणी, साधी साडी पण हायलाईट ब्लाऊज, सोशल मीडियावर ट्रेंड करणारा स्टाईल. बहात साडी म्हणजे फक्त साडी नाही, ती आपली मराठी शान आहे. तुमची आवडती पैठणी कोणती? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ट्रेंडिंग फॅशन व्हिडिओसाठी फॉलो करा.